हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपल्या A R S fishing and cooking या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहे आपल्या एका नवीन स्पॉटवर. आज त्या स्पॉटवर आपण Bait Fishing करणार आहोत. Bait Fishing म्हणजे आज पावसाचाच दिवस आहे, तरीसुद्धा आपण ट्राय करणार आहोत बेट फिशिंगला, कारण लुअर फिशिंगला खूप कमी मासे लागत आहेत. त्यासाठी आज आपण ट्राय करणार आहोत बेट फिशिंगला. चला मग आपला सेटअप करून घेऊया. मित्रांनो, आपला सेटअप आता करून झालेला आहे. आज आपण सेटअप यूज करणार आहोत मेजर क्राफ्टचा INDRA रॉड व आपली shimanoची नॅस्की फाय थाउजंड सिरीज व दुसरा सेटअप आपला असणार आहे युजोचा तांडव आणि स्ट्रॅटिक फाय थाउजंड. आपण आज हे सेटअप यूज करणार आहोत. चला मग भेटूया व्हिडिओमध्ये, आपल्याला काय हुकअप होत आहे बघूया पुढे व्हिडिओमध्ये. आज आपण बेट यूज करणार आहोत. माकुल आणलेत बेटसाठी आणि बांगडा घेऊन आलोय आणि सोललेली कोलबी आहे, घरूनच घेऊन आलोय सगळं करून. हे यूज करणार आहोत आपण. सेकंड पार्ट दोन्ही कास्ट आपण केलेत. आता वेट करतो. पाऊस कर. घुंगरू कुठे आपला?
बस छोड़ दो.
तो तुझा मैं उधर मार करा मैं मारता, मैं इधर नहीं आता हूँ.
हा निघाला.
काय
चालू काय पहिले
केलं केला केला.
आले व्हिडिओ वाव. आपण आपण आपल्या त्या स्पॉटवर एवढे कास्ट करून फक्त आपल्याला एकच मासा लागलाय, म्हणून आपण जागा बदलली. आता आपण थोडे पुढे आलो एकदम टोकाकडे. आता तिथे बघूया आपल्याला काय मच्छी उपयोग होते.
हा इथे जवळच मारणार आहे.
आपण पुन्हा आता एका आपल्या नवीन स्पॉटवर आलो आहे, कारण तिथे आपल्याला फक्त एकच फिश हुकअप झालेला ना. तर आता आपण त्या आपल्या रेग्युलर स्पॉटवर आपण ट्राय करणार आहोत.
काय नाही अजून, काय नाही.
इथे आल्या आल्या आपल्याला पहिलीच फिश हुकअप झाली आहे बघा. ही आपली सेकंड कॅच आहे आजची.
बघा कोणती मच्छी आहे सांगा.
तर बघा आपल्या स्पॉटवरची आता ही सेकंड कॅच आहे, दिवसातली तिसरी कॅच आहे ही आपली.
Finger mark, finger mark, finger finger mark, finger mark, finger mark.
हे भाऊ कप आपली पाचवी कॅच, आज इकडची चौथी या स्पॉटची आणि आज दिवसातली आपली पाचवी कॅच आहे.
पुन्हा सेम छोटी साईज आहे. आज आपल्याला बेट फिशिंगला लागलेले बघा कॅच. रिझल्ट चांगला होता, पण आपल्याला टोटली दोन स्पॉट बदलावे लागले. पहिल्या स्पॉटला तर एक फक्त शिंगाडाच लागला आणि हे सगळे आपल्या रेग्युलर स्पॉटलाच लागले.
मित्रांनो, आज आपण सकाळीच आलेलो फिशिंगला, पण आपल्याला जेव्हा दोन स्पॉट बदलल्याच्या नंतर आज आपल्याला एवढे पाच मासे फक्त हुकअप झाले. खूप पेशन्सचा गेम होता. सकाळपासून पहिल्या स्पॉटला तर आपल्याला काय लागलंच नाही, पण एक फक्त शिंगाडा लागलेला तिथे. त्याच्यानंतर आता सेकंड स्पॉटला आपला रेग्युलर, तिथे आपल्याला टोटल चार फिशेस हुक झाले. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भेटू विसरू नका. भेटूया परत पुढील व्हिडिओ.